आमचे सहसंपादक अविनाश जोशी यांनी दिलेल्या माहितीनुसार करमाळा शहरात जितेंद्र आव्हाड यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याविषयी वापरलेल्या अपमानास्पद शब्दांचा निषेध करत करमाळा शहरात जोरदार आंदोलनाचं आयोजन करण्यात आलंय. शुक्रवार दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी करमाळा शहरातील तुळशी वृंदावन या ठिकाणी दुपारी बारा वाजता जोडा मारो आंदोलन होणार आहे. या आंदोलनाचं निवेदन करमाळा तहसीलदार श्री बांदल साहेब व पोलीस स्टेशनला सकल ओबीसी समाजाच्या वतीने देण्यात आलं. यावेळी BJP Kisan Morcha चे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर नरेंद्र ठाकूर, जिल्हा सरचिटणीस अण्णासाहेब सुपरनवर, भाजप जिल्हा चिटणीस विनोद महानवर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी डॉक्टर नरेंद्र ठाकूर यांनी स्पष्ट शब्दांत सांगितलं की बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर हे आमचे दैवत आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी जे शब्द वापरले ते संपूर्ण महाराष्ट्राच्या ओबीसी समाजाचा अपमान आहे. त्यांच्या निषेधार्थ हे आंदोलन उभं केलं जातंय आणि यापुढे जर कुणी पडळकर साहेबांवर टीका केली तर आम्हीही तीव्र उत्तर देऊ. जोडा मारो आंदोलन हे फक्त निषेध नाही, तर आमच्या स्वाभिमानाचं प्रतीक आहे. या आंदोलनाला करमाळा व परिसरातील गोपीचंद पडळकर यांचे सर्व प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. सत्य आणि अन्यायाविरुद्ध उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे. ज्यांच्या हृदयात गोपीचंद पडळकर यांच्यासाठी श्रद्धा आहे, त्यांनी उद्याच्या आंदोलनात नक्की सहभागी व्हावं. व्हिडिओला लाईक, शेअर आणि Samarth Lekhani चॅनल सबस्क्राईब करा.
बहुजनांचे दैवत, बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावर जे जितेंद्र आव्हाड यांनी अपशब्द वापरले, अपमानास्पद बोलले, त्याबद्दल आम्ही अगोदर सकल ओबीसी समाजाच्या वतीने त्याचा जाहीर निषेध करतो. आणि उद्याच्याला जोडो जोडो मारो आंदोलन उद्या तुळशी वृंदावन या ठिकाणी उद्या बारा वाजता होणार आहे, सर्व सकल ओबीसी समाजाच्या वतीने.
तालुका अध्यक्ष विनोद बनकर निवेदन देते. बोला. त्या ठिकाणी आणून आणली आणि भाजपचे पदाधिकारी सर्व केले आहे.